नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज आपण बनवतोय मेथीचे थेपले. थेपले बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. थेपले बनवण्यासाठी इथं मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, त्यामध्येच थोडीशी कोथिंबीर पण घेतली, गव्हाचं पीठ, बेसन पीठ, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला दळून घेतलेले बारीक करून, ओवा लागल, थोडंसं तेल आणि साय पण घेतली इथं, चवीनुसार मीठ, जिरे, हिंग, हळद आणि मिरची पावडर, धने जिऱ्याची पूड. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून एक चमचा तेल टाकते. तेल थोडं गरम झालं, इथं एक चमचा तेल, हिंग, जिरे टाकून मेथी दोन ते तीन मिनिटं शिजून घेणार आहे. शिजून घेतल्यामुळे थेपले कडसर होणार नाही. दोन ते तीन मिनिटं शिजून देऊ. आता दोन तीन मिनिटं झाले, मेथी शिजली. जास्त शिजून नाही घ्यायची, थोडी अशी अशा याच्यात शिजून घ्यायची आपल्याला. आता काढून घेऊ परातीत. मेथी गार होती, काय काय साहित्य लागते ते एक साईडला टाकून घेते. दोन ते तीन चमचे बेसन पीठ, एक वाटी मेथी, एक मोठी वाटी मेथी घेतलेली इथे चिरून, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट, तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही, तुम्हाला कसं पाहिजे तसं. ओवा घेतलेला एक चमचा, ओवा हातावर चांगला असं चोळून टाकायचा, छान ओव्याचा स्वाद छान येतो याच्यामध्ये. हळद अर्धा चमचा, थोडीशी लाल मिरची पावडर, जिरे टाकले होते मी भाजी शिजताना, परत थोडे घेते, चांगलं लागतं. गव्हाचं पीठ घेते, चवीनुसार मीठ, धना जिरा पावडर, तीळ पण टाकू शकता याच्यात आवडत असेल तर. तीळ पण. साय घेतली इथं दोन चमचे मी. तुम्ही त्या सायऐवजी तेल, तूप काही पण वापरू शकता, कारण कसं याने ना मेथीतला कडवटपणा कमी होतो, त्यामुळे मी साय घेतलेली. सर्व साहित्य टाकले. आता मी हे पीठ मळून घेते. मळून झाले पीठ, थोडं तेल लावून परत मळून घेते. तवा तापत ठेवला, थेपले बनवून घेते मी. चपात्यांना पीठ मिळतो मळतो तसं सॉफ्ट पीठ मळून घ्यायचंय. थेपल्यांची प्रोसेस पण सेम चपाती सारखीच आहे. थोडं लाटून झाल्यानंतर तेल लावायचं, पीठ घ्यायचं आणि हलक्याच हाताने आपल्याला हे थेपले लाटून घ्यायचे. इथं एक थेपला बनवून रेडी आहे. चपातीपेक्षा थोडासा जाडसर ठेवायचा. चांगलं तेल लावून भाजून घ्यायचा. खालच्या साईडने चांगलं भाजून झाला, तेल लावून घेते. उलटणीने चांगले दाबून भाजून घ्यायचे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या थेपल्याला. याच्यामध्ये मी साय टाकल्यामुळे ना थेपले अगदी मऊ लुसलुशीत लागतील आणि कडवटपणा पण कमी लागतो. साय नसेल आवडत तर त्यांनी तूप पण टाकू शकता. इथं तयार आहे आपला पहिला थेपला. आता अशाच पद्धतीने सर्व थेपले लाटून घेते.
झाले आता इथं माझे थेपले करून. कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तयार आहे इथं मेथीचे थेपले. कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.